तोरणे, आपण दोन मिनिटातच आटोपतं घ्यावं.
बुद्ध कबीर फुले शाहू आंबेडकर या नामांना वंदन करून आजच्या सभेचे अध्यक्ष महाराज आदरणीय आठवले साहेब, गौतमजी सोनवणे, या ठिकाणी सर्व आमच्या मुंबई प्रदेशचे अध्यक्ष सिद्धार्थ कासारे, माझी भाची या ठिकाणी आलेल्या नगरसेवक आणि आता चळवळीमध्ये ताईसारखं युगाला आहे हे आहे अनेक कार्यकर्ते, नेते आणि उपस्थित बौद्ध आणि भगिनी, हे प्रकरण खूपच वाईट झालं होतं त्या काळामध्ये. त्याचे चटके चांगल्या चांगल्यांना भेटले, आठवले साहेबांना सुद्धा भेटले. आणि तो ती आठवला की पुन्हा ते असं काय वाटतं की पुन्हा ती कांतार जन्माला यावी, पुन्हा लढावं आणि माणसं उठवायचं काम करावं असं खूप काय वाटतं. आणि त्यावेळेला शिवसेनेचं सत्ता होती, युतीचं सरकार होतं. त्यावेळेला मी एक कहाणी सांगतो की त्यावेळेला सय्यद हे हे माणसं मेली, हे शहीद झाले, याला बाळासाहेब ठाकरे मानायला तयार नव्हते. मी खूप येड्यासारखं करायला लागलो आणि मी कलेक्टरकडे गेलो. तेव्हा कलेक्टरला जसं डीएमसीला जागा द्यायचा अधिकार होता तेव्हा कलेक्टरलाही होता. आणि कलेक्टरकडे मी बोलल्यानंतर कलेक्टर म्हणले, तोरणे साहेब तो शहीद झाले, माणसं मेले, मला दोन माणसं आणाल का नगरसेवक? मला आणतो की. आणि इथे पळत आलो आणि नामदेवाला उचलला आणि ताईला उचललं. त्यांची पत्र रेखाडली भारतीताई जाधव, या दोघांची पत्र रेखाडली आणि दोघांची म्हणून कलेक्टर क्लीन त्या दिवशी शहीद म्हणून डिक्लेअर केला. आणि एकदा कलेक्टरनं ती मान्यता दिली त्याला त्याचा कुठलाच कोर्ट त्याला हे माघारी घेत नाही. हे काम आम्ही त्यावेळेला केलं. हे काम फार महत्वाचं होतं, नाही तर आपण किती जरी ओरडलो असतो, आपली किती जरी लावलं आपण बांबू लावले सही लिहिले तर ते बांबू पडले जातात. आता कुणी आपल्याला काय करू शकत नाही. चळवळ थंडावली आहे. आठवले साहेब, महाराष्ट्रामध्ये जर आपण फिरताय, आम्ही पाहतो, पण ती चळवळ पाहिली का मला तर अश्रू अनावर होतात. मला अजून पळायचं आहे, मला चळवळ उभा करायची आहे, कुछ तो करो साहेब. चळवळीशिवाय काय नाही. अन्याय वाढले, माणसं आपल्याला लाखो करोडो शिव्या देतात आणि आम्ही प्रतिसाद शिव्या देताना त्यांना माघारी देतो आणि आम्हालाच वाईट वाटतं की आपण उलट त्यांना का बोलतो, आमची चूक आहे का? अंतर्मुखाने विचार करूया. आणि ह्या माझ्या शहीद बांधवांना मी या ठिकाणी आदरांजली वाहतो. रिपब्लिकन पक्षाच्या वतीने माझ्या सगळ्यांच्या.